सर, अ, तुमच्या माढा मतदारसंघामध्ये काही खुशी काही गम असं चित्र आहे.
एक तर आलो त्यांची गरज आहे राजकारणात, ती पाहिजे.
महाराष्ट्रात तर अम, फारच विदारक आहे.
हा,
तर हे कशामुळे झालं?
सुरेश बाबा बाळासाहेब थोराताचं राजकारणात काय काम?
तुम
माढा, करमाळा हे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले आहेत आणि माळशिरस सुद्धा मोजणी चालू आहे, तेही निवडून येईल.
ती गरज आहे.
सांगोल्याला शेकापचं सीट निवडून आलेलं आहे, आमचा सहयोगी पक्ष आहे.
अच्छा.
maan khatav आणि या ठिकाणी आश्चर्यकारक निकाल लागलेला आहे. आम्हाला आत्मपरीक्षण करावे लागणार आहे. राज्यात सुद्धा वेगळ्या पद्धतीनं हे इलेक्शन,
सर, मान maan खटावमध्ये म्हणजे ब- ती सीट जाईल असं वाटलंच होतं, पण त्याच्यामध्ये अ, पन्नास हजाराचा एवढा मोठा गॅप म्हणजे कशामुळे हे झाला असेल एवढा मोठा गॅप?
पैशाचा महापूर झालेला आहे आणि बघायला लागणार आहे आता कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलंय काय.
अच्छा. सरकारी यंत्रणेचाही दुरुपयोग, तिक तिकीटचाही विषय आहे, पण तो आपण <laughs> नंतर बोलू. अ, फलटणमध्ये सर काय स्थिती आहे?
हो, फलटणचं मी अजून घेतलं नाही आढावा, घेऊन सांगतो मी तुम्हाला.
बरं. आणि सर, हे महाराष्ट्रात एवढं एवढे जे सीट घसरलेत, काय काय वाटतं त्याचं कारण?
हा, मोठ्या प्रमाणावर लक्ष्मी दर्शन झालेलं आहे,
अच्छा.
त्यामुळं हा पराभव दिसतोय आमच्या महाराष्ट्रात.
बरं. आणि हे ई म्हणजे आता लोकसभेच्या वेळी त्यांनी लक्ष्मी दर्शन केलं होतं ना, पण त्यावेळी तर महाविकास आघाडीच्या बाजूने कौल मिळाला होता. अ, मग आता म्हणजे
हो, एकंदरीत जर जागा बघितल्या तर हे फार काठावर गेलेले आहेत.
हं, बरोबर.
बऱ्याच ठिकाणी अपक्षांची संख्याही वाढली, तिथं मतं खाल्ली गेलेली आहेत.
अच्छा.
आता एकंदरीत डिटेल चित्र माझ्यासमोर अजून नाही आलेलं, आलं तर मी जास्त विश्लेषण करू शकतोय.
बरं.
तर राष्ट्र महाविकास आघाडीच्या ज्या सीटा गेलेल्या आहेत अगदी काठावर गेलेल्या आहेत.
अच्छा. बरोबर. हे ई व्ही एमचं वगैरे काय त्याच्यात शक्यता वाटते का?
नाही,
नसेल?
नसेल.
अच्छा, कारण अ, बऱ्याच जणांनी त्याच्याविषयी शंका व्यक्त केली. हं. ठीक आहे साहेब, तुम्हाला शुभेच्छा. <laughs> तुम्ही अ, तुमचं माढामधलं मोहिते पाटील घराण्याचं वर्चस्व काय आहे ते ह्या निकालात दिसून आलं.
Thank you thank you.
अ,
हो,
धन्यवाद साहेब.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.